मराठवाड्यासह सोलापूरमधला पूर आता ओसरू लागलेला आहे. जसजसा पूर ओसरतोय तसा संकटांचा एक नवा डोंगर समोर उभा राहतोय. दोन दिवसांपूर्वी जिथे पुराचं पाणी होतं तिथे सध्या काय परिस्थिती आहे पाहुयात मराठवाड्यातलं हे चित्र.
दोन दिवसांपूर्वी
हाकेच्या अंतरावरती ही बँक आहे, I D B I bank, आणि त्या बँकेची स्थिती बघा.
आणि दोन दिवसांनंतर
बघा ह्या बाजूला पण जो सीना नदीचा मुख्य प्रवाह आहे त्याच्यावरती जो सर्व्हिस रोड आहे त्याच्यावरच्या रस्त्याची अवस्था बघा.
हे दोन दृश्य सोलापुरातल्या लांबोटी तिहे पूल इथली दोन दृश्य. बुधवारी पुराच्या पाण्यात लांबोटी पुलानजीकचा हा सगळा परिसर पाण्याखाली गेला होता आणि दोन दिवसानंतर पुराचं पाणी ओसरल्यानंतरची ही दृश्य.
साधारणपणे या पावसामुळं आपल्यासमोर किती मोठं आव्हान असणार. एकच रस्ता मी तुम्हाला दाखवतो, एकच रस्ता, हा <clears throat> सिमेंटचा रस्ता आहे, सगळ्या ठिकाणी उखडलाय, कंप्लीट उखडलेला आहे. आता हा दुरुस्त करण्याचं काम सुरू झालंय आणि तो किती उखडलाय तर त्याच्यावर असलेले डांबराचे जेवढे थर होते, कारण आता हे जे लोक आहेत ते डांबराचे थर बाजूला करतायत. तिऱ्हे नावाचं पाच साडेपाच हजार लोकसंख्येचं गाव आहे. हा पहिली चुणूक आहे महाराष्ट्रासाठी, <clears throat> कारण याची अजून चर्चा दीपाली झालेली नाही की ह्या रस्त्यांचं करायचं काय. हे बघा ह्या बाजूला पण जो सीना नदीचा मुख्य प्रवाह आहे त्याच्यावरती जो सर्व्हिस रोड आहे त्याच्यावरच्या रस्त्याची अवस्था बघा. मी तुम्हाला अगदी प्राथमिक पातळीवरती अंदाज घेऊन सांगू शकतो, काही हजार किलोमीटरच्या रस्त्यावरती ही परिस्थिती असणार आहे.
निसर्गाच्या संकटात होत्याचं नव्हतं झालंय. संसार अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. पुरातनं वाचलेलं सामान गोळा करायचं काम चालू आहे, पण यातही काही जण चोऱ्या करतायत.
नमस्कार, मी सचिन शत्रुघ्न सोनटक्के, तिरेगावाचा रहिवासी आहे. हे माझं हॉटेल आहे. माझ्या पुराच्या नुकसानापेक्षा चोरी करून नेलेलं नुकसान खूप जास्त आहे. शासनाला माझी एवढीच विनंती आहे.
काय काय चोरून नेलं सचिनराव?
चोरून भांडे, हॉटेलातली सगळी भांडी, गॅस टाक्या, गॅस शेगड्या, पातेले, भांडी, कढई, फ्रीज फ्रीज नाही चोरीला गेला, पाण्याने साईडला गेलेलं आहे, जिकडे तिकडे आहे. आता लोकांना मी सांगायला लागलोय, पण असे भरपूर साहित्य हॉटेलमध्ये काही साहित्य नसतं, खूप साहित्य आहे. म्हणजे चोरून नेणाऱ्याला थोडंसं समजायला पाहिजे.
गेले गावातले सांगा.
असं कुठल्या असं घरातल्या व्यक्तीला एकदम अचानक पाणी वाढलेले लोक घर वाच
जाणारच ज्वारी गहू गेले.
श्रीपाद जाधव त्यांनी वरती मटेरियल ठेवलं होतं, पाणी तेवढं याच नाही वाटलं तर ते पूर्ण घर पाण्याखाली.
अचानकच पाणी वाढलं ना, त्याच्यामुळे सगळं गेलं सामान सगळं.
सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक आहे.
महापुराचा सोलापुरातल्या ऊस उत्पादकांना मोठा फटका बसलाय. या ऊस उत्पादकांची केवळ अपेक्षा आहे ती एफ आर पीची रक्कम तरी वेळेत मिळावी.
ज्या साखर कारखान्याकडं शेतकऱ्यांच्या ऊसाची बिलं थकलेली आहेत, सरकारने तातडीनं त्या साखर कारखान्यावरती नियमाप्रमाणे कारवाई करायला हवी. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना ही विनंती आहे शेतकऱ्यांची की त्यांनी या संदर्भात एक पाऊल पुढे यायला हवं. ही तर कायद्यानं करायची गोष्ट आहे. किती ऊस गेलता सिद्धेश्वरला?
माझा थोडा सिद्धेश्वरला गेला होता, थोडा लोकमंगलला गेला होता आणि थोडा सहकार महर्षी याला गेला होता.
म्हणजे लोकमंगल कारखाना देशमुखांचा, सुभाष देशमुखांचा, माजी सहकार मंत्र्याचा, हा सिद्धेश्वर, हा सिद्धेश्वर आपल्या काडादींचा, आणि तिसरा कारखाना
हां हां हो, सहकार महर्षी मोहिते. हां, काडादी साहेबाचा सहकार महर्षी अकलूज मोहिते पाटलांचा.
मोहिते पाटील. बघा, तीन मातब्बर माणसं आहेत ती जर हा
नाही नाही सर, मोहिते पाटलांचं मला पंधरा दिवसात पैसे मिळाले.
ओके बर.
लोकमंगलचे पण थो- पहिल्या दोन हजार दिले, पुन्हा राहिलेले सातशे रुपये त्यांनी पण जमा केले. पण सिद्धेश्वरनं फक्त बाराशे का बाराशे रुपये, आता पंधराशे रुपये, सत्तावीसशे रुपये काय तर आहे.
तुमचा एफ आर पी किती आहे वेस्टर्न महाराष्ट्राचा? पण तुमचं लोकमंगलचं बिल आलंय.
हो, लोकमंगलचं आलं. सहकार महर्षीनं दोनशे रुपये जास्त दिले आम्हाला.
मोहिते पाटलाचं. बरं, वा, चांगली गोष्ट आहे.
हां हां, एकोणतीसशे दिले.
राहिलंय सिद्धेश्वरचं बिल.
दिवाळीला अजून त्यांनी शंभर रुपये देणार आहेत.
बर, किती गेलं ते साखर सिद्धेश्वरला बिल किती, ऊस किती?
हां, शंभर टन गेला माझा.
शंभर टन. किती निघाले बिल तिचं?
हां, बाराशे का पंधराशे रुपये आतापर्यंत त्यांनी जमा केलेत फक्त.
बरं, म्हणजे शिल्लक किती राहिले?
अजून त्यां आमच्या हिशोबानं बाराशे रुपये राहिलेत.
म्हणजे एकूण राहिले किती येणं?
दीड हजार दिले, बाराशे रुपये येणे, टनाला बाराशे रुपये,
होय हो, पण एकूण पैसे किती तुमचे पण?
शंभर टन आमचं जैन कारखान्याला ऊस गेलाय.
सव्वा लाख रुपये, एक लाख वीस हजार रुपये.
हा हा
गोपाळ सुरवशी शेतकरी बोलतोय. जैन कारखान्याला ऊस गेलाय आमचा अठरा टन.
हम्म
तर आम्हाला एक रकमी सत्तावीसशे पन्नास देतो म्हणून त्यांनी बोलले होते, पण आम्हाला पन्नास काय आपले दोन हजार पन्नास टक्केच रक्कम दिली त्यांनी.
काय नाव साहेब चेअरमनचं?
गणेश माने यांच्या बरं त्यांना वारंवार मी मेसेज फोन केले,
हा, किती मेसेज केले,
पाच सहा मेसेज केले, शंभर एक फोन केले, तर त्यांचा फोनला काही रिप्लाय नाही, टेक्स्ट टू मेसेज.
फोन किती केले? माने साहेब, हा कायद्यानुसार गुन्हा आहे. राजू शेट्टींची ह्या संदर्भातली आम्ही प्रतिक्रिया घेणारच आहोत. सहकार मंत्र्यांना सुद्धा विचारू. आणि तुमचा भलेही खाजगी कारखाना असेल, पण सहकारी साखर कारखान्याची नियमावली त्याला लागत नसली तर कंपनी ऍक्ट प्रमाणे एफ आर पी देणं बंधनकारक आहे.
आज आज ऊस जाऊन नऊ महिने झालेत, हां, अजून आम्हाला दुसरा हप्ता मिळाला नाही.
नऊ महिने पहिला हप्ता कितीचा मिळालाय?
दोन हजार दिलेले राहिले जे, हां राहिले सातशे पन्नास.
राहिले सात सातशे रुपये.
आता दिला, एक महिन्यापूर्वी दिला.
तुझा किती राहिला? कुठल्या कारखान्याला दिला होता?
आमचं इथं गेलं सिद्धनाथ शुगरला, अं, दिलीप माने यांचा.
ते कोणाचं आहे अजून? माजी आमदाराचा आहे, बरोबर.
हां. हम्म.
म्हणजे झाले, हे पण सगळे राजकीय मंडळीच आहेत. किती दिला होता ऊस?
पण यांचे डिटेल जिल्हाधिकारीकडे असताना पण गेल्या वर्षी पण यांनी परमिशन कशी काय दिली कारखान्याला की बाबा पहिले गेल्या वर्षी पण थकीत ठेवले होते.
तो गेल्या वर्षी दिला नव्हता, आधीच भाव.
त्याच्या अगोदर जर ज्यावेळेस मुंडे साहेब होते त्यावेळेस दोनशे रुपये थकीत होतं, तर एक पण कारखाना चालू होऊ दिला नव्हता त्यांनी. आता जे जिल्हाधिकारी काय ॲक्शनच घेत नाहीत.
तुकाराम मुंडे, तुकाराम मुंडे असतात.
हां, मुंडे साहेब होते ना मागच्या वेळेस, तर त्यांनी दोनशे रुपयासाठी एकदा पण कारखाना चालू होऊ दिला नव्हता.
पाऊस
छप्पनला
एकोणीसशे छप्पन,
छप्पनला
बर, एवढा.
एवढा.
त्याच्यानंतर आता एवढी वर्ष झाली, सत्तर पंच्याहत्तर, त्याच्यापेक्षा जास्त.
त्याच्या त्याच्यानंतरचाही जास्त आहे, त्यापेक्षा जास्त आहे, जास्त आहे.
किती वय?
हां, शहात्तर.
वय तेव्हाच आठवत आहे का पाऊस?
हां, छप्पनला.
तेव्हाचा पाऊस आठवत?
हां, त्यापेक्षा जास्त आहे पाऊस.
हेच दृश्य बीड जिल्ह्यात आहे. पूर ओसरलाय, पण चिखलाचा आणि संकटाचा महापूर आता समोर आलाय.
बीडच्या आष्टी तालुक्यातील देवळाली गावातील तळेकर कुटुंबावर आलेल्या संकटाची व्यथा ऐकून मन सुन्न होईल.
बीड जिल्ह्यातील जे भयावह चित्र आहे ते प्रत्येक गावागावात जाऊन, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण आष्टी तालुक्यात आहोत आणि आष्टी तालुक्यातील देवळाली पानाचं हे गाव आहे आणि ही माया नदी आहे जी ओव्हरफ्लो झाली होती. अतिवृष्टी झाली, भयंकर असा पाऊस झाला आणि त्यानंतर ही या नदीने पात्र सोडलं आणि आजूबाजूच्या शेतांमध्ये हे पाणी घुसलं. इतकी भयंकर परिस्थिती होती की अजूनही शेतकरी चार पाच दिवसानंतर सावरलेला नाहीये. मी थोडंसं तुम्हाला हे सगळे व्हिज्युअल दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय नाव आहे तुमचं?
किशोर त्र्यंबक तळेकर.
तळेकर साहेब, मला एक सांगा आता हे हे काय आहे आणि आपण कुठं चाललोय? हे
हे गोठा आहे.
या या आता. हा हम्म
हा थोडा तीनशे गोण्या कांदा चाळ होती.
हा हा हा
वडील इथंच होते. पाणी शिरलं, त्यानंतर वडील इथं वरती कैचीवर बसले.
हा इथं हा
हो, पण पूर्ण भरल्यानंतर वडिलांना उडी खाल्ली, ते बाहेर गेले तर संपूर्ण गाया
हा या हा या इकडे.
गाय बाहेर होत्या, त्या वाहून गेल्या.
हम्म हा हा किती शेळ्या गेल्या?
शेळ्या इथं होत्या, त्या जागेवर मृत्युमुखी पडल्या. आठ शेळ्या आणि चार करडं आणि पूर्ण धान्य इथंच असतं.
हा हा
म्हणजे आमचा संसार इथं असतं टोटल.
हा
इथंच आम्ही सगळं इथं राहतो. एवढा पेज असा आहे चित्रपटासाठी. हे हे आता पूर्ण आता गाव बाहेर काढलं, याचा वास सुटलाय, कांद्याचा पण पूर्ण वास सुटलाय इथं.
हे काय करू लागले आता? हे बघा, मी थोडस तुम्हाला दाखवतो. हे शेतातील सगळं इथे गाळ झालाय. इतकी भयावह परिस्थिती आहे की आता हे गाळ काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. सगळे आपण बोलूया या सगळ्यांशी. काय करतोय मित्र? हा, किती गाळ झालता ते?
गाळ
सगळं गाळच गाळ दिसतो.
हो, सगळाच गाळ आहे.
हम्म काय परिस्थिती होती का त्या पूरची?
बहुत भयानक परिस्थिती,
हा
तो बहुत होणार
काय काय म्हणजे कधी बघितलं असं पाऊस?
नाही, कधीच नाही पाहिलं.
हे कोण आहे? हे घरचेच सगळे का?
हा, सगळे.
या इकडे ताई. काय सगळी परिस्थिती हो, सगळंच वाहून गेलं, संसारच वाहून गेला सगळं.
हा, सगळं वाहूनच गेलं.
हा, आता काय कसं परत उभं राहता?
कसं आता असंच राहायचं, कसं तरी काहीतरी करावंच लागेल.
हा, हे काय तुम्ही आता गाळ काढू लागले? किती दिवस झाले हे पाऊस इथं हे गाळ होऊन?
हम्म.
दोन तीन दिवस झाले असतील ना?
नाही, चार पाच दिवस झाले.
रोज आता गाळ काढायचा आता.
हा.
हे पाणी मोटर वगैरे लावलंय वाटतं.
हम्म.
काय सगळी परिस्थिती इथं आहे?
कांदा गेला,
हा, किती नुकसान झालं?
कांदा गेला, विहीर गेली, बोर गेले इथं दोन.
हा हा किती एकर जमीन होती?
गाया वाहून गेल्या.
काय लावलं होतं?
गाया गेल्या होऊन, कांदे ते.
काय तुम्हाला काय करावं सरकारनं?
आता मस्त मत मदत करायला पाहिजे सरकारने, पण होत नाही आता.
हम्म
करतेत का नाही आम्हाला तरी काय माहिती.
हम्म हम्म पण आता या माणसाने कसं लढावं आता?
केली पाहिजे ना.
हे तर इतकं भयावह परिस्थिती आहे आता. म्हणजे मला तर जे दिसते ते पात्र सगळं फुटलंय, जमीनच
सगळं स- जमीन गेलीच आमची त्याच्यातच.
हम्म.
आता तिकडं पहा तुम्ही, सगळं दिसन तुम्हाला पाहिलं तर कसं चित्र आहे कसं नाही, वेगळंच होतं इथं.
हा.
सगळे लोक येताना जाताना बघायचे, आता काय बेकारीच झालेली.
आमचा जो काय संसार होता सगळा गेला. पाच एकर जमीन वाहून गेली.
हम्म. हम्म.
हा तीनशे गोण्या कांदा होता तो गेला, गाया गेल्या, शेळ्या गेल्या,
हम्म.
संरक्षण भिंत होती, पोळ होती जुने आजोबा पजोबा ती पण गेली.
पीक गेलं असतं तर पुन्हा उभं केलं असतं, पण जमीन गेल्या ना.
पीक गेले, जमीन गेल्यानंतर काय करता?
हम्म.
मका होती वावरात, गिन्नी गवत होत कांदा
हम्म. हम्म.
कांदा होता, सोयाबीन होतं,
खायला,
हम्म.
अजून बी टाकलं होतं,
राजमा होता, कांद्याचं बी टाकलं होतं, संपूर्ण गेला, काहीच नाही राहिलं.
हम्म.
घास गेला.
हम्म. आता सण कसा कसा साजरा करा?
सहन मग दादा कसा करता?
आता सण साजराच नाही आम्हाला.
आता करता मी आहे, त्याच्यामुळे मला सहनशीलता ठेवावं लागेल. जोपर्यंत होईल तोपर्यंत आहे. माझी एकच इच्छा आहे शासनाकडं, जेवढी मदत होईल तेवढी करावी.
बीडच्या कुर्ला गावातली ही दृश्य, डोळ्यात पाणी आणि मुख्यमंत्र्यांना हात जोडून मदत करण्याची विनवणी शेतकऱ्यांकडनं केली जाते.
बीड जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापूर्वी पडलेल्या पावसाने शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मी सध्या कुर्ला गावात आहे. हे शेत जे आहे आपण बघू शकतात, यातील कापसाचं जे पीक आहे हे पूर्णरित्या पाणी पाण्याखाली गेलेलं आहे आणि आता हे पाणी कुठेतरी थोडं थोडं ओसरत आहे आणि चिखल आणि आता देखील अ, गुडघ्याभर पाणी या ठिकाणी आहे. आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल अ, मंत्री पंकजा मुंडे, आज अ, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी देखील अ, बीड जिल्ह्याचा दौरा केला. काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, काय नुकसान?
खूप बिकट परिस्थिती झाली आमची, खूप एवढं नुकसान झालंय. पाच दिवस झालं सगळं खूप पाण्यामध्ये आहोत आम्ही. एवढी कंडिशन अशी कधीच नाही झाली, खूपच भयानक परिस्थिती झाली. आम्ही ऐकत होतो तर एकोणनव्वदला महापूर आलता, पाऊस झालता, पण अक्षरशः आम्हाला आता बघायला भेटलं. खूपच नुकसान झालंय आणि एवढं नुकसान झालंय की आम्हाला सरकार मायबापनी मदत करावी.
तर.